लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. याचा कोथळा काढला, याचा कोथळा काढला, माज केला थंडगार. माझ्या राजान उघडलं नवसमतेच दार. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची. महाराज वाचले ना तुम्ही? शिवाजी महाराज तलवार, ढाल, घोडा एवढेच महाराज आहेत का? त्याच्या पलीकडे रयतेचा राजा म्हणून शिवाजी महाराज वाचले पाहिजेत बरं. तुम्ही पुस्तकं वाचा महाराजांबद्दल, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. 250 पत्र आहेत शिवाजी महाराजांचे. चिपळूणच्या जवळ छावणी पडली सैनिकांची आणि त्यांनी आजूबाजूच्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी एक ताकीद पत्र लिहिलेलं आहे सैनिकांसाठी, ती एकदा वाचून घ्या. जिजिया कर लावला औरंगजेबानं, त्यावेळेस शिवाजी महाराजांनी इथून पत्र पाठवलं धमकीचं. कुणाला? औरंगजेबाला. पत्र वाचले महाराजांचे तर लक्षात येईल. महाराजांनी सांगितलं, तो सैनिक असो, सेनापती असो की पाव खलक असो, मला कळलं म्हणे तुम्ही तुमच्याकडलं धान्य, घोड्यांसाठी लागणारा चारा, लाकूड पाटा संपत आल्यामुळं बाहेरच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्रास द्यायला लागलेला आहात. लक्षात ठेवा, तुम्हाला जर लाकूड पाटा लागला तर पूर्ण वटलेलं झाड शेतकऱ्याला ऐच्छिक मोबदला देऊनच तुम्ही घेतलं पाहिजे. त्यांच्याकडं ज्या गोष्टी असतील तुमच्या कामाच्या त्या त्यांना मोबदला देऊन घ्या. बळजबरीनं कुठलीच गोष्ट घेऊ नका. काही जण भलत्याच ठिकाणी चुली मांडतील, शेकोट्या पेटवतील, चिलमी पेटवतील, त्यातली एखादी ठिणगी उडून वाळलेल्या गवताच्या गंजावर पडेल, वाऱ्याच्या झोताना आग पसरेल आणि विध्वंस होईल मोठा. आणि मग कुणब्यांचं पोट आपणच मारलं असा त्याचा अर्थ होईल. एवढंच नाही, रात्री झोपताना दिवे मालवून झोपा, नाही तर एखादा उंदीर मध्यरात्री सगळे झोपेत असताना दिव्याची वात पळवेल आणि वाळलेल्या कडब्याच्या गंजीत घुसेल आणि त्याने सुद्धा मोठा विध्वंस होईल. इतक्या बारकाव्यानं शिवाजी महाराजांनी पत्र लिहिलेलं आहे, लक्षात ठेवा म्हणे. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, हात लावणाऱ्याचे हात कलम केले जातील. हे लिहिणारे शिवाजी महाराज आहेत, लक्षात ठेवा. वाचलं पाहिजे की नाही? तुम्ही वाचता का नाही महाराजांबद्दल? वाचलं पाहिजे. शिवाजी महाराजांचे मावळे हातवर करा बरं. क्या बात. हा, शिक्षक नाहीत का मावळे?